हाय, मी R J fashion designer Rupali Pune. तर ब्लाऊज मास्टर क्लासच्या चौथ्या दिवसामध्ये आज आपण शिकणार आहोत ब्लाऊज स्टिचिंग कसं करायचं फोर टक्स मापाचं. तर चला तर मैत्रिणींनो शिकूयात आज फोर टक्स ब्लाऊजचं फ्रंट भाग आणि स्लीव्ज कशी फोल्ड करायचे. हाय, तर हे आपल्या फ्रंट भागचे तीन पार्ट आहेत, फोर टक्सचं माप, क्रॉसपट्टी आणि हुकलुकच्या पट्ट्या. तर हे आपल्या फ्रंट भागासाठी लागणारे हे पार्ट आहेत आणि स्लीव्ज. आज आपण स्लीव्ज पण फोल्ड करायला शिकणार आहोत, कशी फोल्ड करायची आणि फोर टक्स टाकून आपण क्रॉसपट्टी जोडून पुढचा पार्ट पुढचा पार्ट रेडी करणार आहोत. तर पहिल्यांदा आपण काय करणार आहे, टक्स आखून घेणार आहे सगळे. टक्स आखताना बरोबर आपलं जे मेजरमेंट होतं त्या मेजरमेंटवरून बरोबर साडेतीन पॉईंटवरती डॉट करून तिथून दीड इंच खाली, परत दोन इंच इकडे, दोन इंच तिकडे, असं बरोबर टक्स पॉईंट आखून घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला फोर टक्स आखून घ्यायचे. तसंच सेम पार्ट आपण दुसऱ्या साईडला बरोबर करणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, तुमच्याकडनं सेम टू सेम होत नाही, म्हणून त्याच्यासाठी काय करायचं, तुम्हाला हाच पार्ट ह्याच्यावरती टाकायचा आणि थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे तो पार्ट तुमचा त्याच्यावरती बरोबर उमटतो. असं उमटल्यानंतर ना आपण ह्याला थोडंसं डार्क करणार आहे. अशा पद्धतीने आपण दोन्ही पार्टवरती फोर टक्सचे मार्किंग करून घेतलेलं आहे. मार्किंग झाल्यानंतर आता आपण टक्स मारणार आहोत. तर फ्रंटवाला जो आपला आहे फ्रंटचा टक्स तो अर्धा इंचाचा बरोबर आपण घेणार आहोत. अशा पद्धतीने बरोबर टक्स मारून घ्यायचे आपल्याला. बाकीचे जे तीन टक्स आहेत आपण ते दोनच पॉईंट पकडणार आहोत आणि फर्स्टवाला जो खालचा मेन पॉईंटचा टक्स आहे तो अर्धा इंच बरोबर पकडणार आहोत. हे अशा पद्धतीने बरोबर फोल्ड पकडून आपल्याला दोन पॉईंटवरती स्टिचिंग करायचे आहे. प्रत्येक टक्सला आपल्याला डबल शिलाई घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने आपले फोर टक्स बरोबर रेडी आहेत स्टिच करून. तर फोर टक्स स्टिच करून झाल्यानंतर ना आपण बरोबर इथून असं अर्ध्या इंचचं क्रॉस कटिंग करणार आहोत. क्रॉसपट्टी बसवण्याच्या अगोदर, म्हणजे तुमचं क्रॉसपट्टीचं फिनिशिंग छान बसतं आणि जे आपल्याला हुकलूक पट्टी असते ते बऱ्याच लेडीजला खूप मोठी पाहिजे नसते, त्याच्यामुळे बरोबर इथं अर्धा इंच कटिंग आपल्याला करून घ्यायचं आहे.
नंतर बरोबर ही आपली क्रॉसपट्टी अशी जॉईन करून घेणार आहे. क्रॉसपट्टी जॉईन करताना आपल्याला दोन पॉईंट बरोबर पुढे ठेवायचं आहे, जेणेकरून तुमची क्रॉसपट्टी जॉईन झाल्यानंतर ही अशी सरळ दिसते. कमी जर असेल, जर आपण जर प्रॉपर पकडली अशी तर आपण स्टिच केल्यानंतर काय होते, आपली क्रॉसपट्टी आतमध्ये जाते दोन पॉईंट. तर बरोबर आपल्याला काय करायचं, दोन पॉईंट क्रॉसपट्टीला पुढे ठेवून अर्ध्या इंचावरून स्टिचिंग घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्या फोर टक्स आणि क्रॉसपट्टी जॉईन करून झालेली. आता आपण हुक लुक करणार आहे. तर बरोबर उजव्या पार्टला आपल्या हुकची पट्टी असते आणि डाव्या पार्टला लुकची पट्टी असते. तर आपण आता हुकची पट्टी करून घेणार आहोत. हुकच्या पट्टीला आपल्याला सिंगल असं दोन इंचाचं कापड घ्यायचं आहे आणि त्याला बरोबर फोल्ड करून हुकची पट्टी घेणार आहोत आपण. त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती दाबशिलाई देणार आहे. दाबशिलाई मारून झाल्यानंतर बरोबर आपण हा पार्ट आतमध्ये फोल्ड करणार आहोत. आतमध्ये फोल्ड करून परत स्टिच करणार आहोत. अशा पद्धतीने आपला हा एक साईडचा पार्ट रेडी आहे. आता आपण दुसऱ्या साईडचा पार्ट रेडी करणार आहोत. त्यालाही सेम तसंच रेडी करून घ्यायचं आहे. फोल्ड केलं तरी चालेल बाळा. हे अशा पद्धतीने आपले दुसऱ्या बाजूचे पण चारही टक्स मारून झालेत. आता आपण ह्या साईडला पण बरोबर हुक लुकवाल्या साईडला अर्धा इंच असं क्रॉस कटिंग करणार आहे. हे क्रॉस कटिंग केल्यानंतर आपले क्रॉस पट्टीचा जो शेप आहे तो परफेक्ट दिसतो आणि हुक लुकची जी पट्टी आपल्याला छोटी पाहिजे असते ते बरोबर छोटी बनते. जसं मी जसं की मी सांगितलं होतं तुम्हाला मगाशी, आपल्याला दोन पॉईंट क्रॉस पट्टीला पुढे ठेवायचे. मगाशी क्रॉस पट्टी आपली वरच्या साईडने होते अशी, पण दुसऱ्या साईडला उलट्या साईडला क्रॉस पट्टी खाली येते आणि आपला फोर टक्सचा पार्ट वरतून येतो. तर अशा पद्धतीने बरोबर आपल्याला पकडायचं आहे. अशा पद्धतीने आपले फोर टक्स आणि क्रॉस पट्टी जोडून झालेली आहे.
ते आलंच नाही.
आता आपण लुकची पट्टी लावून घेणार आहोत. तर लुकची पट्टी लावताना आतल्या साईडने आपल्याला लुकची पट्टी लावून घ्यायची आहे बरोबर. असे डबल फोल्ड आपली दोन इंचाची लुक पट्टी आहे, दोन सव्वा दोन इंचाची असते.
अशा पद्धतीने पहिल्यांदा अशी शिलाई मारून घ्यायची, त्याच्यानंतर आपल्याला बरोबर असा पार्ट करायचा आहे आणि त्या पार्टवरती हा पार्ट बरोबर असा फोल्ड करून घ्यायचा आहे. असा फोल्ड करून झाल्यानंतर आपण त्याला हुकलुक करणार आहोत. अशा पद्धतीने आपला पुढचा पार्ट रेडी झालेला आहे. आता आपण स्लीव्ज कशा फोल्ड करायच्या ते पाहणार आहोत. बऱ्याचदा काय होतं सगळ्यांचं की स्लीव्ज दोन्ही एकच साईडच्या होत्या, तर एक साईडच्या स्लीव्ज होऊ नयेत म्हणून आपल्याला काय करायचंय, अगोदरच याला असं क्रॉस मार्किंग करून घ्यायचंय दोन्ही साईडला. जे आपण कटिंग केलेले हे दोन्ही पार्ट दोन्ही स्लीव्जला दोन्ही बाजूने असं क्रॉस करून घ्यायचे, जेणेकरून तुमची स्लीव्ज जरी तुम्ही उलगडली अशी तरी तुम्हाला समजेल की सुईचं कोणतं आहे आणि उलटं कोणतं आहे. तर आपल्याला बरोबर ज्या साईडने क्रॉस कटिंग केलेलं आहे त्या साईडने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे असा हात शिलाईची पट्टी. पहिल्यांदा आपल्याला अर्ध्या इंचाची शिलाई मारून घ्यायची. तुम्ही जर नवीन स्टुडंट असाल तर तुम्ही पहिल्यांदा स्टिच करून घ्यायचं आणि नंतर डायरेक्ट असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि पाच नंबर शिलाई आपल्याला मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला परत हात शिलाई करता येईल. अशा पद्धतीने आपल्या दोन्ही स्लीव्ज बरोबर सेम टू सेम फोल्ड करून झालेले आहे. तर ही आजचा आपल्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजचा फोर टक्स ब्लाऊजचा फ्रंट पार्ट कसा करायचा रेडी हे शिकलेलो आहोत आणि स्लीव्ज कशा फोल्ड करायच्या. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.